दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहरीच तात माझ्या कक्षात आले. मला म्हणाले, रुक्मिणी, आचार्य सुदेव तुला सांगून गेले असतीलच. त्यांच्या मातोश्रींच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना त्यांच्या गावी जावं लागलं. विवाहसमारंभापर्यंत ते परत येतीलच. आजपासून तुझी धार्मिक कार्यं करण्यासाठी त्यांचे धाकटे बंधू तुझ्या कक्षात येतील. त्यांच्या त्यांना तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व समजावून सांग. मी संमतिदर्शक मान हलवली. तात तिथेच असलेल्या उच्चासनावर बसले. मला म्हणाले, ये बाळे, माझ्याजवळ बैस. मी त्यांच्याजवळ जाऊन बसले. माझ्या मस्तकावर हात ठेवत ते म्हणाले, बाळे रुक्मिणी, तू शिशुपालाशी विवाह करण्यास मनापासून संमती दिलीस या गोष्टीचा मला फार आनंद वाटतो. तेच आपल्या सर्वांच्या हिताचं आहे. तू जर नकार दिला असतास तर आपल्या राज्यावर फार मोठं संकट आलं असतं. जरासंध महाराजांचा रोष पत्करणं कुणाच्याच हिताचं नाही. तू नकार दिला असतास आणि तुझी बाजू मी घेतली असती तर युवराज रुक्मीही माझ्याविरुद्ध गेला असता. गृहकलह हा तर कुणाच्याही राज्यावर येणारं फार मोठं अरिष्टच. पण बाळे, तुझ्या एका निर्णयामुळे हे सर्व टाळलं गेलं. तू सदैव सुखी होशील. माझ्या लाडक्या कन्ये, तुझ्या गृही तू सुखी राहा. सर्वांची मनं सांभाळ. आपल्या संस्कृतीत तर त्यागाला फार महत्त्व आहे. स्त्रियांचं जीवन तर त्यागयज्ञच आहे. त्या अखंड चाललेल्या होमात किती आहुती पडत असतील कोण जाणे. त्यांचा आवाज कातर होत होता. मी त्यांच्या चरणाला वंदून म्हटले, तात, मी नियतीचं वर्चस्व मान्य केलं आहे. माझ्या नशिबात जे असेल ते घडेल. ती नियती जिथं मला धाडेल तिथं मी माझ्या वाटेला आलेली कर्तव्यं मनापासून जीव ओतून पार पाडेन. तुम्ही चिंता करू नका. अखेर आपल्या हातात काहीच नसतं ना तात? खरंय मुली तू म्हणतेस ते. हृदयावर मनामनाचं ओझं ठेवूनच आपल्या कन्येला सासरी पाठवावं लागतं. मातापित्याचा तिच्यावरचा हक्क संपतो. आत्ता आत्तापर्यंत राजसभेत माझ्या मांडीवर येऊन बसणारी माझी बाळी कधी मोठी झाली ते कळलंच नाही. त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. अश्रू पुसून निर्धारानं ते उठले. माझी आन्हिकं आटोपायची आहेत. निघतो आता. माझ्याकडे न पाहता ते निर्धाराने कक्षाबाहेर गेले. मी त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिले. मनात आलं, हे माझे पिताश्री तात या अलीकडच्या काळात किती वृद्ध दिसत आहेत. रुक्मीदादांच्या कारवाया त्यांना कितपत आवडतात कोण जाणे. यांना श्रीकृष्णाविषयीही दादासारखा द्वेष वाटत नसावा, कारण ते त्यांच्याविषयी दादासारखे तुच्छतेने उद्गार काढत नाहीत. त्यांचा पराक्रमही तातांना मान्य असावा, म्हणून तर ते त्यांच्या शौर्याची वर्णने आवडीने ऐकतात. पण रुक्मीदादाच्या क्रोधिष्ठ हेकेखोर स्वभावापुढे त्यांचे काहीच चालत नाही. ते ओळखून आहेत की त्याला जर आपण विरोध केला तर जरासंधाच्या मदतीने त्यांना सिंहासनावरून दूर करून ते बळकावायला मागेपुढे पाहणार नाही.
माया आणि वृद्धत्व यामुळे ते हतबल झाले आहेत. मी किती वेळ विचारात गढले होते कुणास ठाऊक. दासीने मला विचारले, "देवी, आपल्या विचारात व्यत्यय आणला म्हणून क्षमा असावी. आचार्य आले आहेत. " "अगं बाई, हो का? त्यांना बसावयास सांग." मी गडबडीने म्हणाले आणि स्नानादी नित्यकर्मे उरकण्यास गेले. एक एक दिवस सरत होता. विवाहाचा दिवस जवळजवळ येत होता. नगरवासीयांनी पुन्हा एकदा त्यांच्या आवडत्या राजकन्येच्या विवाहाची तयारी सुरू केली होती. यावेळी स्वयंवर नसून विवाहसमारंभ आहे ही बातमी त्यांच्या कानापर्यंत गेली होती की नाही कुणास ठाऊक. पण यावेळी माझा विवाह नक्की होणार हे त्यांनी जाणले होते. श्रीकृष्णांची कीर्ती दाही दिशांना पसरली होती. लोक त्यांना त्यांच्या काही खऱ्या, काही दंतकथांनी पसरलेल्या चमत्कारांवर विश्वास ठेवून देवच मानायला लागले होते. ते येणार की नाहीत याविषयी त्यांच्याही मनात उत्सुकता जागृत झाली होती. पण रुक्मीदादाचे शिशुपालप्रेम आणि श्रीकृष्णद्वेष त्यांना माहीत होता. म्हणून उघड उघड पृच्छा करता येत नव्हती. मी प्राण ओतून द्वारकेत येणाऱ्या संदेशाची प्रतीक्षा करत होते. मुहूर्ताचा दिवस आता दोन सप्ताहावर आला होता. माझ्या मनाची स्थिती फक्त माता आणि शीलावतीलाच जाणत होत्या. बाकी सर्वजण माझ्यावर शक्य होईल तेवढा शिशुपालस्तुतीचा वर्षाव करत होते. त्यांचा पराक्रम, त्यांचे वैभव, त्यांचे प्रासाद, त्यांचे रूप, त्यांचे गुण यांच्या प्रशंसेचा जणू महापूर लोटला होता. मला ते सगळे ऐकून वीट आला होता. पण ती स्तुती ऐकून कधी लाजण्याचं तर कधी आनंदात असल्याचं नाटक करावे लागत होते. सुदैवकाकांविषयी कुणाला नुसती शंका जरी आली असती तरी त्यांना त्यांचे प्राण गमवावे लागले असते. त्यांनी माझ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून जे काम केले ते त्यांचे ऋण मी या जन्मात तर काय सात जन्मातही फेडू शकणार नाही. मी अशा विचारात गर्क असतानाच मातेने मला निरोप दिला. हळूच तिच्या कक्षात बोलावून कुणालाही ऐकू येणार नाही अशा मृदू आवाजात ती मला म्हणाली, "बाळे, काळजी करू नकोस. आचार्य सुदेव द्वारकेला पोचले आहेत. त्यांचा यथोचित गौरव, मानसन्मान करण्यात आलेला आहे आणि उद्या पहाटेच त्यांच्यासह श्रीकृष्ण निवडक सेनेसह इकडे यायला निघणार आहेत. त्यांचं बाकी सैन्य चारबाजूंनी येणार आहे. माझ्या डोळ्यातून अश्रूचे पाट वाहू लागले. त्या दोन्ही भावना एकमेकांत मिसळल्या होत्या. आनंद होता तो श्रीकृष्णांच्या भेटीचा आणि दुःख होते ते मातेच्या वियोगाचे. माझा विवाह काही सर्वसंमत नव्हता. त्यामुळे मी पुन्हा माहेरपणाला येऊ शकणार होते की कायमची दुरावणार होते ते आज सांगता येणार नव्हते.